नमस्कार. नागराज खूपच घाबरलेला असतो, कारण त्याने मधुभाऊंच्या पाठीत चाकू खुपसलेला असतो आणि तो तिथून पळून थेट आपल्या घरी आलेला असतो. आता त्याच्या मनात प्रचंड भीती असते की तिथे मला कोणी पाहिलं तर नाही ना? जर कोणी पाहिलं असेल तर माझं काही खरं नाही. आता काय करू मी? तेवढ्यात आपण पाहतोय आता सुमन नागराजला घाबरलेलं पाहते आणि लगेचच बोलू लागते, काय हो, काय झालंय तुम्हाला, एवढे का घाबरलात तुम्ही? त्यावर नागराज म्हणत असतो, को को कु कुठे काय? त्यावर सुमन म्हणत असते, अहो असं काय करताय, तुमची बोबडीसुद्धा ओली आहे. त्यावर आता नागराज म्हणत असतो, सुमन फालतूच्या चौकशा करू नकोस, जा माझ्यासाठी गरमागरम चहा घेऊन ये. त्यावर सुमन म्हणत असते, आणते मी, पण इतकं चिडताय कशाला? आणि इतकं चिडलेलं याआधी तुम्हाला कधीच पाहिलेलं नाहीये, नक्कीच काहीतरी घडलंय असं वाटतंय मला. त्यावर नागराज म्हणत असतो, सुमन जाते का तू आता? आणि लगेचच आता सुमन म्हणत असते, ठीक आहे आणते मी. सुमन किचनमध्ये चहा बनवायला जाते. इकडे आपण पाहतोय आता रविराजला थेट सुभेदारांच्या घरातून फोन आलेला असतो की असं असं घडलेलं आहे. रविराज तात्काळ आता थेट हॉस्पिटलमध्ये जायला निघालेले असतात. त्यावेळेला सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी अहो थांबा, चहा बनवली आहे तुमच्यासाठी. त्यावर रविराज म्हणत असतात, अगं सुमन चहा राहू दे, तिकडे मधुभाऊंवर कुणीतरी हल्ला केला आहे, त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सुमन म्हणत असते, काय? आणि अशातच आपण पाहतोय रविराज म्हणत असतात, तू नागराजला पण सांग. आणि तेवढ्यात सुमन चहा न बनवता थेट नागराजच्या बेडरूममध्ये जाते आणि तितक्यात ती बोलू लागते, काय हो तुम्हाला कळलंय का, तिकडे मधुभाऊंवर कुणीतरी हल्ला केला आहे, त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. आता नागराजला जेव्हा कळतं की त्या मधुभाऊला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे, त्यावेळेला नागराज म्हणत असतो, म्हणजे मी त्याला एवढा चाकू खुपसला तरी तो जागच्या जागी मेला नाही. अरे देवा, म्हणजे हा जर वाचला तर माझं काही खरं नाही, आता तर माझ्या मनात खूपच भीती राहणार आहे. तेवढ्यात सुमन म्हणत असते, अहो अहो तुम्हाला काय झालंय, तुम्ही एवढं का घाबरला आहात? आणि मला कळत नाहीये हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय? म्हणजे मधुभाऊंवर हल्ला केला त्यावेळेला तुम्ही तिथे नव्हतात ना, कारण तुम्ही प्रचंड घाबरलेले आहात का तुम्हीच? असं म्हटल्यावर नागराज म्हणत असतो, सुमन तोंड आवर. आणि अशातच आता सुमन म्हणत असते, अहो मी फक्त शक्यता वर्तवली, कारण तुम्ही त्या पद्धतीने घाबरलेले आहात.
त्यावर लगेचच आता सुमन पुढे म्हणत असते, चला आपल्याला लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलं पाहिजे. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, आपण सगळ्यांनी याची काय गरज आहे, दादा गेलाय ना तिथे. त्यावर नागराजला असं चिडताना पाहून सुमनला आणखीनच शंका येते आणि अशातच आपण पाहतोय आता सुमन म्हणत असते, एक काम करा, तुम्ही थांबा, मी निघते, मला तिथे पोहोचावंच लागेल. त्यावर नागराज म्हणत असतो, हो हो तू जा, पण तिथली अपडेट देत राहा मला. त्यावर सुमन म्हणत असते, हो हो देईन. आणि मग सुमनही हॉस्पिटलमध्ये जायला निघते. इकडे मधुभाऊ उपचाराच्या दरम्यान कोमात गेलेले असतात आणि त्यांच्यावर आता ट्रीटमेंट तर सुरू असतेच, पण ही बातमी वाऱ्यासारखी पसरते आणि इकडे अर्जुन आणि सायलीने ठरवलेलं असतं, ज्या कुणी हे केलं आहे त्याला सोडायचं नाही. आणि अशातच आता सुमनने हॉस्पिटलमधून ही बातमी नागराजला कळवत असताना थेट अर्जुनने मागून ऐकलेलं असतं आणि अर्जुन स्वतःशी बोलत असतो, म्हणजे एवढं सगळं होऊनही नागराज काका इथे हॉस्पिटलमध्ये आले नाही, याचा अर्थ काय समजायचा? आणि लगेचच आपण पाहतोय सुमनने फोन ठेवलेला असतो. सुमनला लगेचच अर्जुन विचारतो, काय झालंय काकी, नेमके नागराज काका हॉस्पिटलपर्यंत का आले नाही? त्यावर लगेचच आता सुमन थोडी घाबरल्यागत म्हणत असते, ते मलाही कळत नाही का आले नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अर्जुन सायलीला म्हणत असतो, चला मिसेस सायली, मला कळून चुकलं आहे या सगळ्या प्रकरणामागे कोण आहे. त्यावर सायली म्हणत असते, कोण? त्यावर अर्जुन म्हणत असतो, नागराज काकाच असणार आहे. आणि मग अर्जुन आणि सायली नागराजच्या दिशेने जायला निघतात. इकडे नागराजला जेव्हा कळतं की मधुभाऊ हा कोमात गेला आहे, तेव्हा नागराज स्वतःशी बोलत असतो, नशीब हा थेरडा टपकला नाही, कोमात तर गेला आहे. आणि अशातच आता नागराज फुल दारू पित असतो आणि इकडे त्या दारासमोर आलेल्या अर्जुनला पाहून नागराज म्हणत असतो, काय रे अर्जुन, इकडे का आलायस तू? त्यावर अर्जुनने मागचा पुढचा विचार न करता थेट कुत्र्यागत या नागराजला तुडवायला सुरुवात केलेली असते. नागराज म्हणत असतो, अर्जुन वेडा झालायस का तू? असा माझ्यावर हात उचलून नेमकं तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे नालायका कुत्र्या, एका म्हाताऱ्या व्यक्तीच्या पाठीत खंजीर खुपसतोस तू, मी दाखवतो तुला खंजीर कसा खुपसायचा. आणि लगेचच आता एक नकली चाकू अर्जुनने आणलेला असतो आणि तो चाकू दाखवत थेट अर्जुन म्हणत असतो, हे बघ, याच चाकूने तू मधुभाऊंचा खून करण्याचा प्रयत्न केलास ना, आता बघ हा चाकू मी तुझ्या पाठीत नाही तर थेट तुझ्या छातीत खुपसतो. त्यावर नागराज म्हणत असतो, अर्जुन वेड्यासारखं वागू नकोस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायलीने सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सुरुवात केलेली असते. त्यावेळेला नागराजला अर्जुन म्हणत असतो, सांग पहिलं तू का मारलंस मधुभाऊंना? त्यावर नागराज म्हणत असतो, अर्जुन मी नाही मारलं. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मी पण वेडा आहे, फालतू टाइम वेस्ट करत आहे, थांब तुझा आता कसा कोथळाच बाहेर काढतो बघ. आणि लगेचच आता थेट अर्जुनने तो चाकू आता नागराजच्या छाताडाजवळ नेलेला असतो आणि म्हटलेलं असतं, बघ कसा कोथळा बाहेर काढतो. आणि अर्जुन मारण्याची ॲक्शन करणार. त्यावेळेला नागराज म्हणत असतो, अर्जुन थांब, माफ कर मला, चुकून माझ्याकडनं घडलं ते. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे नालायक कुत्र्या, एका म्हाताऱ्या माणसाला मारताना तुझे हात नाही थरथरले? त्यावर नागराज म्हणत असतो, नाईलाज होता माझा. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काहीही नाईलाज असो तुझा, पण आता तुझा कसा काय करतो बघ मी. आणि मग उलटा पुलटा करत अर्जुनने त्याला आधी मजबूत तुडवलेलं असतं, त्याच्या फेंगड्याच तोडलेल्या असतात. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, बस कर अर्जुन, किती मारतोयस, अरे तरुण आहेस तू आणि मी तुझ्यापेक्षा डबल वयाचा, त्याचा काय फायदा उचलणारस का तू? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो ना, मग हे मधुभाऊ तुझ्यापेक्षाही डबल वयाचे होते ना रे कुत्र्या. असं म्हणत आता अर्जुनने थेट नागराजला सोफ्यावरून खाली खेचलेलं असतं आणि उलटं पुलटं सरकवून घसपटलेलं असतं. आणि लगेचच आपण पाहतोय आता नागराज म्हणत असतो, हो हो हो, मीच मारलंय मधुभाऊंना आणि मला आता पश्चातापही होत आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, सगळं व्यवस्थित रेकॉर्ड झालंय ना? त्यावर सायली म्हणत असते, हो, या नालायक माणसामुळे आज माझ्या वडिलांना ही दुखापताची वेळ सहन करावी लागत आहे. मधुभाऊ, जर तुम्हाला काही झालं ना तर मी तुम्हाला शब्द देते, या नालायकाला तर मी फाशीवर चढवेन. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली काळजी करू नका, काही होणार नाही मधुभाऊंना. आणि तेवढ्यात अर्जुनने या नागराजची गचांडीच धरलेली असते आणि कुत्र्यागत खेचत त्याला रोडवर आणलेलं असतं आणि चांगलंच चोचपटलेलं असतं. आणि मग त्याची रवानगी आता पोलीस स्टेशनमध्ये करत पोलिसांना तो व्हिडिओ दाखवलेला असतो, ज्यात त्याने स्वतः कबूल केलेलं असतं की त्यानेच मधुभाऊंना ठार मारलं आहे. कुत्र्यागत पोलिसांनीही या नागराजला एका छोट्या टायरमध्ये कोंबत त्याचाही आता फुटबॉल करत त्याला तुडवलेलं असतं. कुत्र्यागत मारल्यानंतर आता नागराज थेट म्हणत असतो, अरे बस करा, मी पण माणूस आहे, किती मारणार मला. त्यावर लगेचच आता शेवटी नालायक कुत्र्याला चांगली चोचपडत फटके देत त्याची चांगलीच मस्ती उतरवलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.